अपघात विभागातून रुग्णाला मेडिसिन वॉर्डकडे नेण्याऐवजी टाइमपास करणं घाटीतील एका रुग्णवाहिका चालकाला चांगलंच भोवलंय. कर्तव्यावर कसूर केल्याच्या कारणानं अधिष्ठांनी या रुग्णवाहिका चालकाचं तडकाफडकी निलंबन केलं आहे. त्रिसदस्यीय चौकशी समितीची स्थापनाही करण्यात आली आहे. तसेच या रुग्णवाहिका चालकाच्या निलंबनाचा प्रस्ताव प्रशासनाकडेही पाठवण्यात आला आहे.
उलट्यांचा त्रास होत असल्याने आनंद बाबूराव चांदणे राहणार फाजलपुरा यांना रविवारी नातेवाईकांनी उपचारासाठी घाटीत दाखल केलं. मात्र काही वेळात त्यांचा मृत्यू झाला. रुग्णाला अपघात विभागातून तातडीने मेडिसिन वॉर्ड सदतीस मध्ये नेण्याचं सांगूनही रुग्णवाहिका चालकाने टाइमपास केल्यानेच रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला होता. तसा लेखी अर्ज देत कारवाईची मागणी केली होती. त्यामुळे या प्रकरणाची तातडीने दखल घेत अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी त्रिसदस्यीय समिती चौकशी स्थापन करून वाहन चालक विजय दनके यांचं निलंबन केलं. चौकशीच्या अधीन राहून या वाहन चालकाचं निलंबन करण्यात आलं असून तसा प्रस्तावही शासनाकडे पाठवण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं.